SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
शिरूर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार shivajiraoadhalraopatil यांनी आपल्या प्रचारादरम्यान माजी नगरसेवक वसंत बोराटे यांच्या जनसंपर्क कार्यालयास भेट दिली. मोठ्या उत्साहात फटाक्याच्या आतिषबाजीने त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक वसंत बोराटे, राष्ट्रवादी महिला शहराध्यक्षा कविता आल्हाट व राष्ट्रवादीचे विजय लोखंडे यांनी आढळराव पाटील यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला.
अतिशय उत्साहानं सकाळपासून आढळराव पाटलांचा दौरा या ठिकाणी चालू आहे. महायुतीच्या माध्यमातून BJP असेल, त्याचप्रमाणे शिंदेगट शिवसेना असेल, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आम्ही सर्वजण एकजुटीनं अतिशय उत्साहानं सकाळपासनं प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक ठिकठिकाणच्या प्रतिष्ठित लोकांच्या गाठीभेटी घेतोय. अतिशय उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आम्हाला आज बघायला मिळालं. अतिशय चांगला प्रतिसाद आढळराव पाटलांना मिळतो, याचा खूप आनंद वाटतो.
महायुतीचे अधिकृत उमेदवार शिरूर लोकसभेचे आदरणीय शिवाजीदादा आढळराव यांच्या प्रचारार्थ महिला आघाडी अतिशय उत्तमपणे काम करत आहे. प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन त्यांच्या पत्रक असतील, त्यांची माहिती असतील, हे पुरवण्याचं काम महिला आघाडी घरोघरी जाऊन नागरिकांना राष्ट्रवादीचं घड्याळचं चिन्ह आणि शिवाजीदादा आढळराव हे पूर्ण घराघरात पोहोचवण्याचं काम ही महिला आघाडी करत आहे. अतिशय उत्तम प्रतिसाद हा नागरिकांचा मिळत आहे. त्यामुळं नक्कीच आम्हाला खात्री आहे की या लोकसभेच्या निवडणुकीत घड्याळाच्या चिन्हावरती मतदान जास्तीत जास्त होऊन नक्कीच दादांना यावेळेस लोकसभेमध्ये खासदार म्हणून परत पुन्हा एकदा संधी मिळू शकते.
महिला आघाडी वतीने काही प्रचाराचं वेगळं नियोजन करण्यात आलं आहे.
हो, महिला आघाडीच्या वतीने प्रचाराचं वेगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक 10 महिलांची टीम करून अशी पदाधिकारी महिलांची टीम आहे, त्यांच्या अंतर्गत 20 महिलांची टीम अशी प्रत्येक प्रभागामध्ये काम करत आहे. बूथ कमिट्यांचं काम असेल किंवा बूथ नियोजन असेल, ह्याही प्रकारचं काम अतिशय उत्तमपणे महिला आघाडीच्या मार्फत चालू आहे.
खऱ्या अर्थानं खरं सांगितलंच तर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार shivajiraoadhalraopatil यांचं पारडं जड का आहे? तर आढळराव दादा हे माणसातला माणूस आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणी त्यांना माहिती आहेत. परंतु जे समोरचे उमेदवार आहेत, शरद पवार गटाचे जे उमेदवार आहेत ते म्हणजे सेलिब्रिटी आहेत.
आणि सेलिब्रिटी माणसाला सर्वसामान्यांची अडचणी माहिती नाही आहेत. त्यांना आपल्याला काय करायचं आहे, कुठं जायचं आहे, कशा पद्धतीनं कामकाज केलं पाहिजे, सर्वसामान्यांचे प्रश्न कसे सोडवले पाहिजेत याची देखील त्यांना त्या ठिकाणी माहिती घेण्याची गरज आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी गेले 3 टर्म 15 वर्ष या शिरूर लोकसभेचं ज्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे ते आढळराव दादा पुन्हा एकदा या ठिकाणी माननीय अजितदादा पवार असतील, माननीय फडणवीस साहेब असतील, माननीय एकनाथजी शिंदे असतील यांच्या मार्गदर्शनानं महायुतीच्या उमेदवारीवरती या ठिकाणी उभे आहेत. त्यांचं चिन्ह आहे घड्याळ आणि घड्याळावरती प्रेम करणारी माणसं या पिंपरी चिंचवड शहरामध्ये भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये खूप आहेत. आणि म्हणूनच अजितदादांना देखील मानणारी मंडळी या विधानसभा मतदारसंघामध्ये असल्यामुळे होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आढळरावांचं पारडं जड असेल. आढळराव प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.